ठाकरे गट आणि Congress मध्ये वादाचा भडका उडालाय. आम्ही धमक्यांना भीक घालत नाही असं दराडेंकडून राहुल गांधी यांना धमकी देण्यात आल्यानंतर Congress नं जोरदार प्रत्युत्तर दिलंय. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये आता अंतर्गत वाद हा चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळतंय. आम्ही धमक्यांना भीक घालत नाही असं दराडेंच्या धमकीवरून आता Congress कडून प्रत्युत्तर देण्यात आलंय.
नाशिकमधला कोणीतरी आंडूपांडू उठतो आणि लोकसभेतील आमचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुल गांधीजी यांच्याबद्दल काहीतरी बरगडतो. मला प्रश्न आहे तो मुख्यमंत्र्यांना, कायदा सुव्यवस्था नावाची काही गोष्ट आहे की नाही? राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बघितलं पाहिजे की देशाच्या संसदेमधल्या विरोधी पक्ष नेतेपती असलेल्या नेत्याबद्दल अशा तऱ्हेने जी वक्तव्य केली जातात त्यांच्याबद्दल तातडीने कारवाईची भूमिका घेतली गेली पाहिजे.
धमकी देणं एवढं सोपं नाही आहे आणि असं कोणीतरी वायफळगिरी जर करत असेल तर त्या ठिकाणी त्याची खबरदारी आम्हालाही घेता येते. आम्ही शांततेच्या मार्गाने, महात्मा गांधींच्या मार्गाने चालणारे अहिंसेची मंडळी आहोत. पण आता कलयुग आहे आणि कलयुगामध्ये आम्हालाही कलयुगासारखं वागता येतं एवढं लक्षात ठेवावे.
आणि कुठल्याही भ्याड धमकीला राहुल गांधी आणि Congress घाबरणार नाही. स्वातंत्र्याचा इतिहास Congress पक्षाला आहे, राहुल गांधीला आहे, ते आमचे नेते आहेत. कोणी जर भ्याड स्वरूपाच्या जर धमक्या देत असतील तर त्यांना राहुल गांधी सोडा, आमचा Congress चा सामान्य कार्यकर्ता हा पुरून उरेल. त्यामुळे अशा धमक्या राहुल गांधींना आणि Congress पक्षाला देऊ नये.
त्यामुळे महाविकास आघाडीत आता कुठेतरी अंतर्गत वाद झाल्याचं पाहायला मिळतंय, कारण नाशिकच्या आता महाआघाडीतीलच एका नेत्यानं राहुल गांधी यांना थेट धमकी दिली. दराडेंकडून राहुल गांधी यांना धमकी देण्यात आली आणि त्यानंतर त्यावरती Congress नं देखील यावेळी जोरदार प्रत्युत्तर दिल्याचं पाहायला मिळतंय. Congress च्या महाराष्ट्रातील नेत्यांकडून या संदर्भात प्रतिक्रिया देखील समोर आलेल्या आहेत. त्यामुळे राहुल गांधी हे नाशकात येणार होते आणि ते नाशकात आल्यास त्यांच्या तोंडाला काळं फासू अशी धमकी दराडेंकडून देण्यात आली. मात्र यानंतर आता Congress नं प्रत्युत्तर दिलंय.